DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पालघर नगरपरिषद हद्दीतील रस्त्याची सध्या अत्यंत दयनीय अवस्था झाली असून याविरोधात आज स्थानिक नागरिकांनी जोरदार एल्गार पुकारला. पालघरच्या हुतात्मा स्तंभाजवळ मोठ्या संख्येने नागरिक एकत्र जमले आणि नगरपरिषद तसेच जिल्हा प्रशासनाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. नागरिकांचा आरोप आहे की आम्ही नियमितपणे कर भरत आहोत, मात्र त्याचा योग्य वापर न होता भ्रष्टाचार होत आहे. पावसाळ्यापूर्वी केवळ काही महिन्यांपूर्वीच डांबरीकरण करण्यात आलेल्या रस्त्याची सध्या दुरावस्था झाली आहे. खड्डे, तडे आणि उखडलेला रस्ता यामुळे वाहनचालक व पादचाऱ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. यावेळी पालघरकरांनी ठेकेदार आणि नगरपरिषद अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले. कोट्यवधी रुपयांचा निधी प्रत्यक्षात रस्त्याच्या कामावर खर्च न होता थेट ठेकेदार आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या खिशात गेला असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. स्थानिकांनी इशारा दिला आहे की लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती व योग्य दर्जेदार काम न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल. पालघर जिल्हा प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.